नमस्कार. कलाविश्वातून वारंवार वाईट बातम्या समोर येत असून माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी सिनेविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री prarthana behre हे नाव कलाविश्वासाठी काही नवीन नाही. आजवर तिने उत्तमोत्तम सिनेमे आणि मालिका कलाविश्वाला दिल्यात. आपल्या चेहऱ्यावर कायम स्मितहास्य असणाऱ्या या नायिकेच्या कुटुंबावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अभिनेत्री prarthana behre यांच्या वडिलांचं एका रस्ते अपघातात निधन झालेलं आहे. वयाच्या 75व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्री prarthana behre यांनी ही माहिती सोशल मीडियाद्वारे पोस्ट करत चाहत्यांना दिलेली आहे. तिने सांगितलंय, 14 नोव्हेंबर रोजी तिच्या वडिलांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतलेला आहे. अभिनेत्रीने भावूक पोस्ट लिहित त्याला भावूक कॅप्शन दिलेलं आहे. prarthana behre यांच्या पोस्टवर मराठी आणि हिंदी कलाविश्वातील कलाकारांनी तिच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. वडिलांच्या निधनामुळे प्रार्थनाच्या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अभिनेत्री prarthana behre यांनी आजवर अनेक मालिका व चित्रपटात उत्तम व्यक्तिरेखा साकारलेल्या आहे. त्यांना माझी तुझी रेशीमगाठ तसेच पवित्र रिश्ता या मालिकेतून लोकप्रियता मिळाली होती. अभिनेत्री prarthana behre यांच्या वडिलांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.